मुंबई सिटी कधी बघितली नाही, मुंबई कशी आहे कशी नाही पण आपल्याला माहिती नाही. आणि मेन म्हणजे मुंबईमध्ये आपलं कोण नाही, तरी पण मुंबईमध्ये जाणार आहे आम्ही दोघं, कारण की जरा एक ठिकाणला जायचं आम्हाला, म्हणजे बोलवण्यात आले. पण तिथनं आल्यानंतर ना कुठं कसं जायचं कसं नाही, आपलं कोण तिथं नाही, म्हणजे ह्यानी मस्त फिरले तर मुंबई पुन्हा, पण आपलं पहिल्यांदा. आणि नवीन नवीन माणसं दिसल्यावर आपण काय होणार, जरा येड्यावणी होणार. आपली गावाकडली म्हणजे वातावरण वेगळं असतं आणि सिटीतलं वातावरण वेगळं असतं. आणि तसं म्हणाय गेलं तर कधी आपण बघितलंच नाही, बाहेरचा परिसर लय बघितलाच नाही. इथल्या इथं फिरलो या, इथलं इथलं बघितलं या. आ
कसं आहे मित्रांनो, जी स्वप्नात मुंबई बघितली होती ती आता रेल बघायचा दिवस येणार आहे आणि लवकरच येणार आहे.
येणार आहे.
त्यामुळं आम्ही जाणार आहे ना, आमच्या संग कोण कोण येणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही जा
काय तर गोचा करताय तुम्ही.
आता कशाची गोच्या, तुझ्या देखत तुझा एक कोंबड्याचा हिसाब सांगितलाय तरी बी तुला गोच्या वाटते ते काय?
सहा सहाशे कोंबडं मागितलं तर तरी मी दिलं नाही तर की काय कोंबडं बार काय तर का मोठं मोठं आ
अगं बघ की मग. हा सहाशे पन्नास सहाशे पन्नास नाही हिसाब कर की किती झालं बघ.
सहाशे पन्नास म्हणजे साडेसहाशे काय?
हा हा दोनशे पन्नास दोनशे पन्नास पाचशे झालं.
सहाशे पन्नास सहाशे पन्नास याड लावू नका इथं, डोक्यात काय तर घालू नका माझ्या, जावा. तुम्हाला
डोक्यात काय घालायचंय?
चांगल्या देते एक कोंबडा या जावा करून सुद्धा मला माझ्या सगळं कोंबडं दे, म्हणजे ह्यांनी तिकडं विकणार आणि माझ्या हातात आणून देणार हजार दीड हजार, तरी एवढंच आलं म्हणणार. त्यापेक्षा माझी मी घरगुती विकलेलं माझी मला हातात पैसे चार येतात.
मी काय नाही नेत, काय आम्हाला लागलं असं मी आणि पोरं नेऊन कापून खाणार.
आपण खायचं याड आहे, दुसरं काय याड आहे? आणि कोंबडा बाहेर काय का आ वारसाचं कोंबडा येतं की
मग ते वर्षा कोंबड्याला आम्ही काय करू
हे बार काय तर कोंबडं सांगा बरं हे. आ बार काय का वजन का वजन लागतंय कोंबड्यातनी.
बघू.
आ
ह्यांचे काय चुनाळातच काय भरलं नाही, खाल्लंच नाही त्यांनी, वजन कशी लागायची.
ही ज्योतीच्या मका जाती म्हणून त्यांना कोंडलंय. आता सोडायचं परत तासाभरानं जरा तांदूळ मका टाक.
बर कोण कोण पोर आल्यावर माझी मी बघतो त्यांचं काय करायचं ते. कोण तुला पैसे दिलेशी म्हटलं, बाकीच बोल नको तू.
कवा पैसे द्यायचा तुम्ही पुढल्या वर्षी पैसे द्यायचा खाऊन पिऊन शिना हडकं द्यायचा धर्माचा हडकं असं आहे.
तुला पैसे पाहिजेत का?
हा
धर
चार पैसे येत त्याचं काय ना काय तर माणसाला उपयोग येता कुठं तर नडतोड होते.
हे बघ, हे दोन कोंबड्या धर, दोन हजार रुपये. काय
अ ही दोनशे रुपये आहेत, कुणाला याड लावायला लागला या
अगं पाचशेची नोट आहे, डोळफेळ कुठे गेले तर काय तुझं?
टाका बहिणीनं माझ्या सांगा मला, मी अडाणी हाय खरं, पण इतकी पण अडाणी नाही की मला शंभराची आणि पाचशेची नोट ओळखू येत नाही. काय
तो पाचशेची नोट कधी बघितली का?
नाही वा, काय करायचं
मग तुला तीच सांगतो मी पाचशेची नोट आहे म्हणून.
होय गे, लावला काय तुम्हाला याड लावायला पाचशेची नोट आहे म्हणून सांगता या.
हा
याड कशा पाय लावतोय? तुला दोन कोंबड्याचे पैसे दिले तर सांच्याला आम्ही दोन कोंबड्या नेणार, मी दादू अंकार कापणार, तिकडं रानातच चूल बनवणार आणि खाणार.
दोनशे रुपये रानात काय बनवायची गरज नाही, गोट्यात जरी बनवून खाल्लं तर चालतंय.
ते गोट्यालाही इकडं मग काय तर शेडनेट वाढावं लागल.
मी भाकरी करून देते,
आता पाऊस नाही त्यामुळे गोठा वाळलाय बरं का मित्रांनो. आपल्याला वशाट फिशाट घरात नाही जर करू दिले तर गोठ्यात खायला काय देखील अडचण नाही.
काय सुद्धा अडचण नाही. तुम्हाला खायचं आहे ना गोट्यात करायचं खायचं.
हां
आता इथं भाकरी कालवण करून देते, खावा इथं बसून. तुम्हाला खायचं आहे ना, ज्याला खायचं त्याच्या पोटावर मारायचं नाही. पण असं खोटं बोलून सुद्धा माझं कोंबडं स्वस्तात न्यायचं, दुसरीकडे महाग विकायचं, असं चालू देणार नाही.
नाही नाही आम्ही कापून आणणार आहे. हां तुला पैसे दिलेत, घरातल्या घरात असून तू आम्हाला कोंबडं देना काय?
कापून आणणार आहे, मी देत नाही. दोनशे रुपये नाही,
आमच्याच रानातली त्याला मका खायला टाकते.
सगळं तुमचंच आहे.
हा आणि तरी बी आम्हाला एकातच आहे, फुकाट नाही.
तरी अहो काय तर केलं ना, चार पैसे अडचणीत उपयोगी येतात, अडचणीत नड अडचणीत तीच पैसे उपयोगाला येतात. तुम्ही म्हणता ना आमचंच पैसे किती, कुठे ठेवते, काय करते. जेव्हा मोठी अडचण येते, ज्यावेळेस खरंच पैशाची गरज असते, त्यावेळेस ती बायको अडचणीत लपवून ठेवलेले पैसे आपल्या नवऱ्याला देते. ती काय खाऊन पिऊन मोठं होत नाही, कळलं का? उगा आपलं बोलता धरा तुमचं दोनशे हे
अरे दोन हजार आहेत एवढ्यात पोरांचं दोन ड्रेस येतील.
दोन हजार आहे तर
तू काय लागली सांगायला?
याड लावायला लागले तर नुसतं दुसऱ्याला. गोट्याची अवस्था माझ्या कशी झाली या कशी नाही.
काय पावसाळा चालू झाल्यापासून तो गोट्याकडे ध्यानच दिलं नाही.
तर मित्रांनो मला एक तुम्हाला सांगायचं आहे, आपण मुंबई सिटी कधी बघितली नाही. मुंबई कशी आहे कशी नाही पण आपल्याला माहिती नाही. आणि मेन म्हणजे मुंबईमध्ये आपलं कोण नाही, तरी पण मुंबईमध्ये जाणार आहे आम्ही दोघं. कारण की जरा एक ठिकाणला जायचं आम्हाला, म्हणजे बोलवण्यात आले, पण तिथनं आल्यानंतर ना कुठं कसं जायचं कसं नाही, आपलं कोण तिथं नाही. म्हणजे ह्यानी मस्त फिरले तर मुंबई पुन्हा, पण आपलं पहिल्यांदा आणि नवीन नवीन माणसं दिसल्यावर आपण काय होणार, जरा येड्यावणी होणार. आपली गावाकडली म्हणजे वातावरण वेगळं असतं आणि सिटीतलं वातावरण वेगळं असतं. आणि तसं म्हणाय गेलं तर कधी आपण बघितलंच नाही, बाहेरचा परिसर लय बघितलाच नाही. इथल्या इथं फिरलो या, इथलं इथलं बघितलं या. आ
कसं आहे मित्रांनो, जी स्वप्नात मुंबई बघितली होती ती आता रेल बघायचा दिवस येणार आहे आणि लवकरच येणार आहे.
येणार आहे
त्यामुळं आम्ही जाणार आहे ना, आमच्या संग कोण कोण येणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही जाताना रेल्वेनं जाणार आहे आणि येताना पण रेल्वेने येणार आहे. त्यामुळं मधला आतला काय स्टॉप नाही किंवा काय नाही, परिसर दाखवता येणार नाही.
काय नाही.
पण जरी कोण तिथला असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
मुंबईमध्ये जर आपलं व्हिडिओ कोण बघत असेल, जर आपली माणसं असतील तर त्यांनी नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कसं आहे, कुठं नाही कुठं कधी ना कधी कशी कुणाची कवा कशी भेट होईल काय सांगता येत नाही.
जरी मुंबईमध्ये आम्ही एखादा दिवस राहिलो, हॉटेल करीन आम्ही, त्याचा विषय काय नाही, हॉटेलमध्ये राहीन.
हा
पण परिसर दाखवायला जर तुम्ही आपलं जे कोण फॉलोअर्स आहेत ही जर असली तर आपला तिथं मग फिरण्यात आनंद वेगळाच राहील.
तुम्हाला माहिती आहे ना मुंबई सिटीमध्ये कुठं बघण्याजोगं आहे, कुठं काय चांगलं आहे हे तुम्हाला माहित आहे. आम्हा गावाकडल्या माणसाशीला काय माहित आहे. आणि मेन म्हणजे मला बघायचं आहे बघा समुद्र किनारा आणि तिथलं जे काय आहे ही लय दिवसापासून माझी इच्छा आहे. ती इच्छा माझा बाप आणि ह्यांनी पूर्ण करायची आहे ती. म्हणजे पापा मला चार पैसे द्यायचं इथं पैक ह्यांच्याकडनं मागितल्यावर टोमणं देत होतं. मग पापा मला म्हणलं तुला देतो पैसे जायचे तर तुझी इच्छा आहे तर, असं म्हणलं होतं. मग ह्यांनी जर अजून पापाला काय म्हणलं तर पापा पण पैसे द्यायचे नाही तर. ही मी गपगुपीत होतं ते तुमच्यापाशी बघा मी सगळं सांगून बसली. आनंदाच्या भरात जे सिक्रेट होतं ते सिक्रेट काय राहिलं नाही, सगळं सांगून बसली तुम्हाला. हे असं होतंय बघा तुमच्या कविता ताईखंड जर मनात असतं ती लगे होटावर येऊन शिना रिकामी होती. या कसं आहे मित्रांनो, बिनधास्त राहायचं पहिल्यापासून आई बापाची शिकवण आहे, मन मोकळं राहायचं. तसं मी मन मोकळे आहे, मन मोकळे असल्यामुळं त्रास होतो बरं का जरा मला पण.
खरापणा भोळापणा नडतो. आपण कसं आहे, आपला माणूस आहे म्हणून आपण खरं बोलतो, ते खरं बोलतो ते आपलं नडतं.
खरं बोलतो, खरं सांगतो, नडतया आणि तिथं फसतय आपण, त्यामुळे फसायचं नाही. मुंबई मुंबई <laughs> बघायची आहे, मुंबईवरचे ते मासं पण बघायचं तर एक दिवस तिथं जाय ना का आपला मित्रांनो. पण सगळं काय असेल ती व्यवस्थित इच्छा पूर्ण करणार आहे आणि ती इच्छा माझी ह्याने पूर्ण कर.
आणि बरं का मित्रांनो, आपण काय म्हणजे आता ही मस्त म्हणतीये, पण आपल्या आपण एक काम आहे त्या कामानिमित्त निघालोय.
हा काम आहे रेल्वे म्हणजे हा
आणि ते आपलं काम बघायला गेलं तर एक चार ते पाच तासात होऊन होतो रेल्वे सर्व्हिसला, तर त्यांच्या कामानिमित्त जाणार आहे. मग ही मी एकला जाणार होतो. ही म्हणली चला तुमच्यामुळं आम्हाला बघाय तर भेटेल कुठं तर आपण तिथं चौपाटीवर जुहू पार्टी काय म्हणजे बरीचशीच ठिकाणं आहे ती बघण्याची, किंवा राणीची बाग आहे, असं कुठं ना कुठं बघण्याचं असेल तिथे एखादं तर आपण ठिकाण बघून येऊ.
तिथं जाऊया जाऊया. मग म्हणलं बर, तर तिथं त्यांचं काम होत तर आपण ती खरं बोला खरं राहावं, ही आपली शिकवण आहे बघा. आणि जशी आहे मी तशी आहे साधी पोळी.
तशी आहे साधी बुळी, नवऱ्याला फक्त चुना लावणारी.
ह्यांना पटू नवऱ्याला कशाचा चुना लावला
घरातल्या घरात कोंबडी एका द्यायला लागली, नवऱ्याला एक कापून खाया फुकाट देना.
मग होय तर काय मित्रांनो खरं सांगा, घरातल्या घरात जी बायको नवऱ्याकडून पैसे घेते जेव्हा अडचण येते तेव्हाच ती बायको पैसे ठेवलेलं काढून नवऱ्याच्याच हातात देते.
हा
त्या बाई
नक्की कमेंट करून सांगा बरं का दादा हो, जे बायको पैसे साठवते ती नवऱ्याला देते का बापाला देते?
मित्रांनो सांगा तुम्ही कमेंट करून शिना सांगा.
हा कमेंट करून नक्की सांगा. आणि पोरांनी तर गल्ला केलाय, तुम्हाला आम्ही सांगितलंय, पोरं काय दहा पाचची नोट लयत लय दहाची नोट घेते ती, आणि काय चिल्लर असेल तेवढीच ती गल्ल्यात टाकते ती. कधी त्यांनी पन्नास वीस शंभर असं खिशातनं कधीच घेतलं नाही. चिल्लर मात्र किती बी येऊ द्या.
मग घेते ती,
पन्नासची येऊ द्या, वीसची येऊ द्या, नाही तर किती बी असू द्या, चिल्लर म्हणून ते आलेली एक रुपया देत नाही. तर दहाचा ठोकळा असू द्या, वीसचा ठोकळा असू द्या, काय बी असू द्या, पण चिल्लरचा रुपया ती देत नाही.
घेत नाही.
ती त्यांनी गल्ला केलाय असू द्या. अहो ती गल्ला त्यांनी जर केला तर ती गल्ला आपल्या अडचणीलाच उपयोगी येणार आहे, त्यांच्या नाही.
आणि कसं आहे माहितीये का, पोरांनी जर साठवलं तर ह्यांच्याच अडचणीला उपयोग येते ती, म्या जरी साठवलं तर ह्यांच्याच अडचणीत उपयोग येते. कितीतरी वेळा अशी अडचण आलती मित्रांनो, त्यावेळेस सगळे वाटा बंद झालत्या, त्यावेळेस ह्यांना माहित आहे.
तर मित्रांनो आम्ही ज्या वेळेस जाणार आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला सांगणार आहे की बाबा आज आम्ही निघालोय म्हणून.
निघालोय,
तर बघू आता या दोन चार दिवसातलाच योग आहे, पण कधी येतोय कधी नाही डिटेल तुम्हाला सांगू. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
बाय.